नमस्कार, मी स्नेहा. Sneha's Annapurna Kitchen या चॅनेलवर तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण सुकटीचा ठेचा कसा बनवायचा ते बघणार आहोत. प्रथम साहित्य बघूया. मी इथे एक कांदा चिरून घेतलाय, कोथिंबीर मूठभर चिरून घेतली, लसूण पाकळ्या आठ ते नऊ, हिरव्या मिरच्या चार, टोमॅटो अर्ध चिरून घेतलंय, चिमूटभर हिंग, हळद अर्धा चमचा, मीठ चवीनुसार. सुकट साफ करून तव्यावर भाजून घ्यायची. सुकट स्वच्छ धुवून घ्यायची. मिरची, लसूण, कोथिंबीर हे सगळं मिक्सरला जाडसर वाटून घ्यायचं. हे बघा असं. तव्यामध्ये तेल घालायचं, टोमॅटो घालायचं, मीठ घालायचं, हिंग घालायचं, थोडंसं परतून घेऊयात. आता कांदा घालूयात. कांदा मऊ झालाय, आता हळद घालायची. आता वाटून घेतलेला ठेचा घालायचा. व्यवस्थित परतून घ्यायचं. आता दोन मिनिटांसाठी झाकण देऊया. हे बघा, छान सुकटीचा ठेचा तयार झालेला आहे. तुम्ही एकदा नक्कीच बनवून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. चला तर मग लवकरच भेटू अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.